आंतरराष्ट्रीय राजकारणात पुन्हा एकदा भारताने स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं. कशा पद्धतीने? भारताने आंतरराष्ट्रीय राजकारणात Maldives ला BHISHM क्यूब्स दिले. आता BHISHM क्यूब्स आहेत तरी काय? It is Bharat Health Initiative for Sahyog, Hit and Maitri. आता या दोनशे BHISHM क्यूब्स मध्ये भारत Maldives ला वेगवेगळ्या सर्जरीज किंवा प्रायमरी हेल्थ केअर किंवा इमर्जन्सी हेल्थ सर्व्हिसेस यासाठी लागणारी सर्व साहित्य या दोनशे क्यूब्स मध्ये पुरवणार आहे. Maldives ने तीन वर्षापूर्वी भारताला एक झटका दिला होता. याच Maldives ने चीनच्या नादी लागून भारताचे जे फायटर जेट्स Maldives मध्येच थांबवलेले होते किंवा स्टेशन केलेले होते ते काढून घेण्याची विनंती केली होती आणि फक्त त्या जागी दोन हेलिकॉप्टर ठेवण्याचे सांगितलं होतं. भारताने मात्र यापुढे जातात त्यांना दोनशे BHISHM क्यूब्स पूर्णपणे डोनेट केले. आता अशा प्रकारे भारताने Maldives कडे जो सहयोगाचा हात पुरवलेला आहे, I think Maldives सुद्धा भारताकडे याच मैत्रीपूर्ण नजरेने बघेल आणि यामुळेच भारताचा हिंदी महासागरातला प्रभाव क्षेत्र कायम राहील. त्याच्यामुळे हिंदी महासागर, ज्याला आपल्या नावाने ओळखलं जातं, तो कायम आपल्या प्रभावाखाली राहील.